नमस्कार, Madhuban Garden मध्ये आपलं स्वागत. आपल्याला बऱ्याच रानभाज्यांची देणगी निसर्गाकडून मिळाली आहे. अशीच एक रानभाजी म्हणजे कर्टूले. कर्टूले ही वनस्पती कुकुरबिटाशी कुळातील आहे. यालाच कारटोली, कंटोली, रानकारली, कर्कोटकी, kartuli अशी ज्या त्या भागानुसार वेगवेगळी नावे आहेत. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. पावसाळ्यात योग्य वातावरण मिळाले की जंगलात, रानावनात आपोआप उगवते, झाडाझुडपांवर वाढते. या वेलींना जमिनीत कंद असतात. पावसाळा संपला, फळांचा मोसम संपला की ही वेल डॉर्मन्सीमध्ये जाते आणि पुढच्या पहिल्या पावसानंतर आपोआप उगवते. आपल्याला बागेत लावायचं असेल तर कंद किंवा बियांपासून लागवड करता येते. या दोन्हीही पद्धतीने मी मागच्या वर्षी कर्टूले लावले होते. वेल तशी ठीक वाढली, वेलीला छोटी कर्टुलेसुद्धा लागली, पण पुढे काय झालं काय माहीत, पुढे ती फार नाही वाढली. म्हणूनच आणखी एकदा पुन्हा प्रयत्न करून बघणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे म्हटलं तरी चालेल. आज बागेतून भाजी आणून ती करायची असं नाही आहे, तर ही kartuli बाजारातून आणली आहेत. याची भाजी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर कर्टुल्याचे औषधी उपयोग आणि शेवटी यातल्या पिकलेल्या कर्टुल्यातील काही बिया पेरणार आहे. कर्टोलीला जून ते ऑगस्ट या कालावधीत फुले आणि त्यानंतर फळे लागतात. चला आता भाजी करूया. पहिल्यांदा kartuli पाण्यात स्वच्छ धुवून कोरड्या सुती कापडाने पुसून घ्यावीत. ती गोल स्लाइसमध्ये किंवा चौकोनी आकारात कापून घ्यावीत. निबर बिया बाजूला काढून ठेवल्या आहेत, त्या पेरायच्या आहेत नंतर. उरलेल्या सगळ्या बिया काढून टाकाव्यात. झाले. आधी kartuli भाजून घेऊयात. कढईत थोडंसं तेल टाकून आणि ते पुरेसं गरम झालं की त्यात kartuli टाकून 5-1 मिनटं परतून घेऊया.
ते भाजता भाजता मधल्या वेळेत इतर तयारी. 2 मोठे कांदे चिरून घ्या. या भाजीला कांदा जरा जास्तच लागतो आणि कांदा जास्त असला की भाजी गोडसर छान लागते. शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी, धनेपूड आणि हळद प्रत्येकी 1-1 चमचा. कर्टुली भाजून बाजूला काढून ठेवून कढई पुन्हा गॅसवर ठेवा. तेल भाजून घेतलेल्या करटुल्यावर तिखट मीठ टाकून घेऊया. हे तुम्ही नंतर फोडणीतसुद्धा टाकू शकता, पण मला अशी सवय आहे म्हणून. तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी आणि कांदा टाकून घ्या. तो चांगला परतून घ्या. झाकण ठेवून एक वाफ घ्या. असा शिजलेला कांदाही भाजीत छान लागतो. आता त्यात भाजून ठेवलेली करटुली घाला. थोडंसं परतून घेऊन त्यात हळद, धनेपूड आणि मीठ घाला. पुन्हा एक वेळ परतून घेऊन अगदी थोडंसं म्हणजे अगदी अर्धीच वाटी पाणी घालून पुन्हा झाकण ठेवा. भाजी जास्तीत जास्त वाफेवरच शिजू द्यावी. शिजली की खोबरं, कोथिंबीर घालून गरमागरम भाकरीबरोबर खायला घ्या. एकदम मस्त चवदार. ज्यांनी करटुल्याची भाजी खाल्ली आहे त्यांना तर ही चव माहिती असेलच, पण ज्यांनी अजूनपर्यंत खाल्ली नाही त्यांनी एक वेळ नक्की ट्राय करून पहा. आता याचे औषधी गुणधर्मसुद्धा भरपूर आहेत. कर्टुली डोकेदुखीवर उत्तम औषध आहे. डोकेदुखीत पानांचा रस, मिरी, रक्तचंदन आणि नारळाचा रस एकत्र करून लावतात. डोक्याचा त्रास, मूतखडा, मधुमेह, सर्व प्रकारची विषबाधा, हत्तीरोग या विकारात करटुल्याच्या कंदाचा वापर करतात. थंडी वाजून येणाऱ्या तापातही कंद उपयोगी आहेत.
पाने कृमिनाशक असून दमा, श्वासनलिका, दाह, उचकी यावर उपयोगी आहेत. कर्टुलेचे फळ किंचित कडू असून वात, कुष्ठरोग आणि मधुमेह यासाठी उपयोगी आहेत. मधुमेहींनी या भाजीचे नियमित सेवन केल्यास रक्तातील साखर कमी होते. सर्दी, खोकला, ताप या पावसाळ्यातील विकारांवर ही भाजी खूप उपयुक्त आहे. हे झाले उपयोग. आता कर्टुल्याचा प्रसार कसा होतो? तर बिया आणि कंदापासून कर्टुल्याचा प्रसार होतो. याच्या मेल आणि फिमेल अशा वेगवेगळ्या वेली असतात, त्यामुळे कंद लावायचे असतील तर 2 फिमेल आणि 1 मेल कंद लावावे लागतात. काही बिया आत्ता पेरल्या आहेत, पावसाळा आहे तोपर्यंत वेल वाढेल, तर काही सावलीत सुकवून राखेत घालून ठेवल्या आहेत. पुढच्या सीझनसाठी एप्रिलमध्ये पेरता येईल. आणि फुले फळे लागल्याशिवाय मेल फिमेल समजत नसल्यामुळे तेव्हा पेरताना देखील या सगळ्या बिया एकदमच पेरायच्या आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.